नमस्कार शेतकरी मित्रो, आपण आलेलो आहे मुंगसे या गावात, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. नमस्कार शेतकरी मित्र, सर आपलं नाव आणि परिचय द्या.
नमस्कार नमस्कार. मी बबन जगन्नाथ सूर्यवंशी,
राहणार मुंगसे.
राहणार मुंगशे, तालुका मालेगाव, नाशिक.
बरं बरं सर, आपण आता टरबूजचा प्लॉट पाहतोय, पूर्ण साधारणतः दोन एकरचा आहे.
हा हो, दोन एकरचा प्लॉट.
दोन एकर म्हणजे आता आपण त्याला एकच एकर पकडू, कारण की त्याच्या ज्या गल्ल्या आहेत आपण एक पहिली आणि एक आधी लावलेला आहे,
हो
हो हो बरोबर.
बरोबर.
बरोबर. हो.
आज आपला प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे साधारणतः?
साठ दिवसात
हा, जवळजवळ अठ्ठावन्न ते साठ दिवसाचा झाला.
अठ्ठावन्न ते साठ दिवसामध्ये आपल्या संपूर्ण प्लॉटची हार्वेस्टिंग आज चालू आहे, बरोबर.
बरोबर बरोबर.
तर एकंदरीत ही टरबूजची व्हरायटी कोणती?
टरबूजची व्हरायटी
सिम्बा.
सिम्बा.
शिंबा शिंबा हा.
टरबूजची व्हरायटी सिम्बा आहे, बरोबर.
बरोबर बरोबर.
हिची लागवड साधारणतः आपली जानेवारी फेब्रुवारी म्हणजे जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान आहे, जानेवारी आणि फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्या टरबूजची लागवड झालेली.
हो बरोबर. हो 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 हो.
तर याला आपण स्टार्टिंगला बेसल डोस देताना काय काय दिलं होतं?
आपले हेच कृषी अमृतचे दिले होते.
कृषी अमृत, अं, परत आपल्या सॉईल चार्जरचे बरेच प्रॉडक्ट तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळे दिलेले होते.
ते
कृषी अमृत एकरी तुम्ही पंधरा पंधरा बॅगा टाकलेल्या आहे.
पंधरा पंधरा.
बरोबर
त्याच्यानंतर आर एम पी एस तुमचं गेलेले आहे तीन तीन किलो,
हो हो बरोबर.
बरोबर बरोबर.
तीन तीन किलो.
बरोबर. आणि आपण त्याची प्रत ड्रिचिंग पण केलेली आहे, खालून तुम्ही सॉइल चार्जर बी दिलेले.
ड्रिंचिंग केली. सॉइल चार्जर, फ्रूट चार्जर.
ज्यावेळेस आपण याला एस एस एम दिलं होतं, सम्राट शक्ती मिराकल,
हो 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 हो
हां,
याच्या आता तुम्हीच ट्रीटमेंट केली होती ती बिजोन वगैरे देण्याची, ते दिल्यानंतर तुम्हाला किती दिवसात साधारणतः बदल जाणवला होता?
हो हो.
तरी साधारणतः चार पाच दिवसात खूप बदल जाणवायला लागला आणि वजन पण वाढायला लागलं आणि क्वालिटी पण फळाची सुधारली.
दिल्यानंतर
म्हणजे आपण कोणत्याही प्रकारचं केमिकल हे
हां हां.
वापरलेलं नाही.
वापरलेलं नाही, बरोबर. हे किती किलोचं आहे? हातात घ्या एक मिनिट.
हे व्यापारी सांगतील ना किती किलोचं आहे, कितना किलो काय आहे?
कितना किलो
सिम्बा वैरायटी है, कम से कम आठ किलो तक के साइज है इसमें.
है? सिम्बा वैरायटी है,
सिम्बा वैरायटी एक नंबर वैरायटी है, full size, full powder, full size का माल.
full size. और आप बहुत जगह माल निकालते हो वगैरह, सब जगह कटिंग करते हो, ये माल देख के आपको क्या लगा कटिंग के वक्त? आप माल देख के गए थे,
ये माल अपना फुल साइज का है, आठ किलो तक के साइज है,
बराबर. आठ तीन किलो थे,
तीन तीन किलो पर्यंत साइज है, आठ किलो तक के साइज है, तीन से आठ किलो तक साइज.
ती, तीन से आठ किलो तक साइज है. और जो पिछली बार प्रॉब्लम आया था फार्मर को कि साइज नहीं बनी, साइज नहीं बनी, उसके ऊपर भी कारण था.
हाँ, कारण था वो उसके ऊपर मतलब उसकी साइज ही नहीं आई. वो दो किलो से लेके तो तीन साढ़े तीन चार किलो तक के था, उससे ज़्यादा साइज,
ये अपनों को पूरा ये अपने को पूरा हाईएस्ट मतलब ज़्यादा साइज मिली, तीन ते आठ किलो तक.
ज़्यादा साइज. हाँ, तीन चार.
मतलब कोई भी माल निकालो, अब जब चालू इधर सब माल निकाल रहे, उधर जो है उधर एक गाड़ी पैक हो चुकी है, बराबर.
उधर एक गाड़ी पैक हो चुकी है, ये दूसरी गाड़ी लगी,
और ये सब माल निकाल रहे,
ये दूसरी गाड़ी भर रही है.
ये दूसरी गाड़ी भर रहे, मतलब ये भी कम से कम आधी आधी गाड़ी भर चुकी है अभी तक.
आपको क्या लगता है माल देख के?
माल देख के अपने वो एक नंबर माल है. शिम्बा वैरायटी बोलो तो अभी हर व्यापारी के नाम पे शिम्बा है.
बराबर.
शिम्बा वैरायटी बोलो तो दो किलो से लेके छः किलो तक के है. बाकी अपने वावर में आठ किलो तक के पर्यंत है. साइज आठ किलो तक बराबर.
आठ किलो तक पर्यंत साइज है, बराबर. और जो काटो, एक फल काटो, हम काट के देखेंगे.
फुल कटिंग है,
फुल कटिंग है टरबूज की.
फुल कटिंग,
और उसका स्मेल देखो, स्मेल पूरा क्वालिटी स्मेल आ रहा है.
पूरा क्वालिटी.
एकच नंबर, एकच नंबर. वास पण छान येतोय त्याचा आणि
वास पण छान येतोय. आणि त्याच्यानंतर त्याची जी लाल,
त्याच्याकडे पाहून तोंडाला पाणी सुटतंय असं टरबूज बनवलेलं आहे, एकदम सुंदर.
हा, त्याच्याकडे पाहून तोंडाला पाणी सुटते तुम्हाला काय?
हा,
बरोबर. मार्केटमध्ये भरपूर टरबूज आहे, तर
दररोज जातात ते चौफुलीवर खायला.
तर ते खाल्ल्यानंतर आणि याची चव खाल म्हणजे हे खाल्ल्यानंतर काय वाटतं?
हे फार गोड लागते ते, मजा लागते खरं.
मधाळ मधाळ लागतोय.
मधाळ लागते.
हो, बाकी खातो आपण टरबूज खूप खातो, एकदम मिसळ लागतं, हे फार चविष्ट आहे.
म्हणजे सातव्या दिवशी हम्म हे फार गोड, म्हणजे याचा गोड आहे आणि याच्यात जर बघितलं पूर्ण गर आहे, गर क्वालिटी उत्कृष्ट प्रकारे असा टरबूजचा प्लॉट आपला तयार झालेला आहे. आज जे आपण S C T वैदिक ट्रीटमेंट करतोय याच्याने आपली जमीन जी ही सुपीकतेकडे नेण्यास मदत होते, बरोबर.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
याच्या म्हणजे याच्यात शेवगा पण,
शेवगा, डाळिंब, कांदा सर्वांना वापरलेला आहे आपण.
याच्यात शेवगा, डाळिंब वगैरे सर्व आहे, बरोबर.
कांदा हो.
का कांदा पण आहे. आता
आता भेंडी लावली, भेंडीला सहा एकर भेंडी लावली, भेंडीला पण तेच वापरतोय.
म्हणजे तुमचं जे आहे क्षेत्र पूर्ण S C T वैदिकवर आहे.
हो हो.
S C T वैदिक शिवाय दुसरं तुम्ही कोणत्याही प्रकारे काही टाकलेलं नाही, बरोबर.
कुठलंच काही नाही, कुठलंच काही नाही.
आज बरेचसे शेतकरी म्हणतात की केमिकल शिवाय शेती शक्यच नाही, पण आज इथं आपण सिद्ध केलेले की पूर्ण
हो.
तुमचं जे प्रॉडक्ट आहे हे आरोग्यासाठी चांगलंच आहे, ज्याच्यामुळे अं, म्हणजे जे अं, होणारे भविष्यात होणारे जे कॅन्सरसारखे आजार, दुर्धर आजार ते होऊ शकत नाही आणि चांगल्या क्वालिटी शेतीची क्वालिटी पण वाढवतो.
बरोबर.
हे आपण एक अं, देशासाठी चांगलं काम करतोय हे सांगणं उचित ठरेल इथं.
बरोबर. आणि त- त्याचप्रमाणे आपली जमीन पण सुपीक होणार आणि जे अन्न आहे जे लोकांपर्यंत पोहोचेल त्यांना एक चांगलं आरोग्य भेटेल, बरोबर.
बरोबर.
म्हणजे आपला जो मालेगाव तालुका आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, मालेगाव वगैरे मुंगसे, या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता soil charger technology S C T वैदिक वापरावी का नाही वापरावी?
वापरायलाच पाहिजे.
वापरायलाच पाहिजे तुम्ही. आणि परत ते क्वालिटी चार्जर वगैरे दिले, त्याच्यामुळे आम्हाला बऱ्याच अ, काही अशा अ, श- कृषीच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं तुम्ही जी ए वगैरे द्या, पण ते जी ए द्यायची गरजच वाटली नाही.
हो. सुरुवात.
क्वालिटी चार्जरमुळे अ, याची क्वालिटी पण वाढली आणि त्याला चकाकी आली.
क्वालिटी चार्जरमुळे काय माहिती आहे का, त्याचं नाव क्वालिटी आहे, हे पिकाचं सनबर्निंग पासून संरक्षण करतं.
हो हो.
त्याच्यानंतर मार्केटमध्ये आता जे फार महाग आहे, ग्रॅमवर काहीतरी आहे, आता ते आपल्याला आयडिया नाही, पण क्वालिटी चार्ज तुमचं नैसर्गिकरित्या जी तयार करतं जिब्रेलिक ऍसिड, बरोबर. आता आपण आता आपण परवाच्या दिवशी कोणती ट्रीटमेंट दिली साहेब?
आपली हीच ना लिक्विडची. हो, quality charge, soil charger, size charger.
Quality charger, soil charger, size charger, बरोबर. ते साईज चार्जर दिल्यानंतर तुम्हाला एकंदरीत आपली साईज साधारणतः आता ते भाऊ तिकडे आहेत, अ, क- एक पंधरा ते वीस दिवसात आपली साईज फक्त तीन साडेतीन किलो होती, बरोबर.
हो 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 होणारच नाही.
तुम्हाला काय वाटायचं की याची साईज होईल का नाही? होईल, होणार नाही, बरोबर. पण आज आपला पूर्ण परिपूर्ण प्लॉटला साठ दिवस झालेले.
हो हो
आज व्यापारी सुद्धा म्हणते की याची साईज कमसे कम तीन ते आठ किलो पर्यंत येते, बरोबर.
हो हो
ही साईज तुम्हाला अपेक्षित होती,
नाही, ही अप- अपेक्षित नव्हती.
या अपेक्षेपेक्षा तुम्हाला चांगल्या क्वालिटीची भेटली.
जास्त चांगली क्वालिटी मिळाली.
आता आपण जर पाहिलं तर एक क्षेत्र किती आपलं लागवडीचं?
दोन एकर आहे.
दोन एकर आहे.
हो, एकर आहे.
दोन एकर मध्ये आपण एकच एकर धरू, कारण की एक एक प्लॉट बारा फुट म्हणजे एक प्लॉट आधी आणि एक प्लॉट नंतर आहे.
हा, बारा फुटावर आहे. हो हो.
आता एक एकर मध्ये याला किती ॲव्हरेज भेटलं तुम्हाला? वीस ते पंचवीस टन.
ही आता तरी पंचवीस टनापर्यंत येईल.
वीस ते पंचवीस टनापर्यंत तुम्हाला ॲव्हरेज भेटेल.
हो.
आणि व्यापाऱ्यांनी जेव्हा माल पाहिला, तुम्ही जेव्हा व्यापारी आला तर व्यापारी काय बोलले?
व्यापारी, मी पहिल्यांदा व्यापारी आले, त्यांना सहज विचारलं होतं की माझा अंदाज होता इथं तरी दहा टन पर्यंत माल निघेल बुवा.
दहा टन. अच्छा,
हा, तर व्यापारी म्हणे नाही नाही दहा नाही म्हणे, ते बाकीचे दहा टन घेऊन घेतो आम्ही आणि बाकीचे वरचे जे निघाले ते आम्ही घेऊन जाऊ म्हणे.
बरं बरं.
ते म्हणे पंचवीस टन माल निघेल होते. मला पण विश्वास नव्हता, पण आज जेव्हा गाड्या भराल्या तेव्हा कळालं की बा खरंच माल निघाला बा.
आपली अनुभव तुम्ही काय सांगू शकता तुमच्या आजूबाजू परिसरात? आता तुम्ही
आम्ही
हो हो
इथं
आमच्या आजूबाजूच्या परिसराला एकच सांगू की सॉईल चार्जर हे उत्तमातलं उत्तम अ, जमिनीसाठी सुपीक करण्याचं अ, वाहन आहे.
हो हो जमिनीसाठी बी चांगलं आहे ते.
हे प्रत्येकाने वापरायलाच पाहिजे. याच्यामुळे जमीन सुपीक होईलच होईल, पण आपण लोकांना चांगलं आरोग्य देऊ. हे एक देशाच्या हिताचं काम करताय तुम्ही, हे खूप छान काम आहे, हे असं व्हायलाच पाहिजे.
हो हो हो.
धन्यवाद.